शक्तीप्रदानाची गरज नाही शिवसेनेला शिवसेनेची ताकदच अंबरनाथमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे प्रत्येक वॉर्डमध्ये हजारो कार्यकर्ते जे आहेत हे शिवसेनेचे आहेत आणि गेल्या अनेक वर्ष या अंबरनाथ नगरपालिकेवरती शिवसेनेचा डौलाने ढवलाने फडकतोय नगराध्यक्षपद जे आहे शिवसेनेकडे आहे आज देखील आमच्या ज्या नगराध्यक्ष मॅडम होत्या माजी नगराध्यक्ष त्यांनीच जो आहे नगराध्यक्ष पदाचा जो आहे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे त्यांच्याबरोबर सर्वच पॅनलमध्ये शिवसेनेचे उमेदवार जे आहे पॅनल जे आहे हे तयार करून उभे झालेले आहेत राज्यात केंद्रात युती जरी असली तरी मात्र स्थानिक संस्थांमध्ये युती होऊ शकली नाही शिवसेनेची पूर्णपणे प्रामाणिक प्रयत्न होते की युती जी आहे ती झाली पाहिजे तशा बोलणी देखील आम्ही केलेली होती आणि मित्रपक्षाला ज्या काही म्हणजे त्याच्यामध्ये जे नेगोशिएशन मध्ये देणं होतं ते पण आम्ही सांगितलेलं होतं की आम्ही शिवसेनेकडून जे आहे ते या या सगळ्या गोष्टी देऊ शकतो आणि कालपर्यंत जे आहे राष्ट्रवादी असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल यांच्याबरोबर युतीचं बोलणं सुरू होतं पण शेवटच्या क्षणाला जे आहे ती युती होऊ शकली नाही आता सगळ्यांनी वेगवेगळे फॉर्म भरलेले आहेत तर मला वाटतं या ठिकाणी जे आहे ही मैत्रीपूर्ण लढत जी आहे युतीमध्ये होईल आपण जर बघितलं मनसे यावेळी मशाल चिन्हावर म्हणजे अंबरनाथ मध्ये चिन्ह असणारे त्यांना शुभेच्छा आपण जर बघितलं तर चाकण दोन्ही शिवसेना एकत्र आलेत याबद्दल ह्या बघा लोकल लेवलच्या का कशा प्रकारे त्या कार्यकर्त्याला जो आहे तो न्याय मिळेल गेले पाच सहा वर्ष निवडणुका झाल्या नाही आणि कार्यकर्त्यांच्या या निवडणुका आहेत आता कार्यकर्त्यांना आम्ही पण इकडे खाली इन्स्ट्रक्शन दिले होते की आपल्याला जे पाहिजे खालच्या स्तरावरती ते तुम्ही जे आहे ही युती जी आहे ती भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादी असेल यांच्याबरोबर तुम्ही करू शकाल पण इथे युती झाली नाही कुठे कुठे जी आहे ती युती झाली असेल लोकल स्तरावरती मला वाटतं आता कोणाला काय बोलायचं आहे अंबरनाथचे जनता सुज्ञ आहे अगोदरचा अंबरनाथ आत्ताचा अंबरनाथ ह्या ज्या नगरपालिकेमध्ये इमारतीमध्ये आपण आता बाईट घेत आहे त्या नगरपालिकेची अवस्थापन काय होती कधी स्लॅब कोसळेल हे माहिती नव्हतं आज महानगरपालिकेला लाजवेल अशी नगरपालिकाची इमारत इथे उभी आहे आज नाट्यग्रहाचं लोकार्पण झालेलं आहे आज सगळीकडे जे आहे आज शिवमंदिरचं काम चालू आहे सगळीकडे जे आहे हे भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादी असेल ते आतापर्यंत गुणगान गात होते आता निवडणुकीमध्ये ऑपोजिशनमध्ये आल्यानंतर काही ना काहीतरी मुद्दे तर घ्यायला लागतील तर आम्हाला त्याचा काय फरक पडणार नाही कारण की अंबरनाथ जनतेने लोकसभेमध्ये असेल किंवा विधानसभेमध्ये असेल शिवसेनेला भरभरून प्रेम दिलेला आहे अंबरनाथची जनता सुज्ञ आहेत अंबरनाथच्या कशा कशाप्रकारे रस्ते जे आहेत ते मला वाटतं नाइंटी फाय पर्सेंट सिमेंट कॉन्क्रीटीकरण झालेलं आहे त्याचबरोबर कचऱ्याचा प्रकल्प असेल वेगवेगळे प्रकल्प जे आहेत हे या ठिकाणी आज मी नमूद करणार नाही त्यासाठी पूर्ण निवडणूक पडलेली आहे तर मला वाटतं अंबरनाथची जनता ही सुज्ञ आहे आम्हाला कोणावरती टीका करायची नाही इथे युतीमध्ये आम्ही केंद्रामध्ये देखील आणि महाराष्ट्रामध्ये देखील युतीमध्ये आहोत कुठेही आमच्याही कार्यकर्त्याकडून युतीमध्ये मिठाचा खडा पडेल असे वक्तव्य जे आहे ते होणार नाही आम्ही जे आहे विकासावरती बोलू आणि विकासावरती मत मागू त्या पब्लिक या आम्ही पब्लिक आहे हे सब जाणती आहे थँक्यू मला वाटतं लग्न सराईमध्ये किंवा कुठल्या फंक्शनमध्ये जे आहे ते लोकप्रतिनिधी एकत्र येत असतो आणि मला वाटतं इलेक्शन पुरतं फक्त जे आहे हे हेवेदावे असतात वेगवेगळ्या आयडिओलॉजीने आम्ही लढत असतो पण इलेक्शन संपल्यानंतर जे आहे हे कुठेही जे आहे त्याच्यामध्ये आपल्या रिलेशनमध्ये कटुता येऊ नये असं मला वाटतं प्रत्येक लोकप्रतिनिधीनी जो आहे हा प्रयत्न करणं गरजेचं आहे तुम्हाला त्या निवड मध्ये तुम्हाला दिसला असेल की तो आदर्श निर्माण करून बाकीच्या मी पुरवण आदर्श निर्माण करणार नाही पण मला वाटतं इलेक्शन पुरतं आपले हेवे दावे ठेवाय इलेक्शन संपल्यानंतर जे आहे एकत्र मिळून जे आहे ते काम केलं पाहिजे कुठेही जे आहे ते आपल्या संबंधामध्ये कटुता येता कामा नाही